मकर संक्रांतीचा सण गोडवा जपण्याचा, ऋणानुबंध वाढवण्याचा. मग या सणाला सगळ्या एकत्र येऊन साजरा करतात खास सोहळा हळदी कुंकवाचा. श्री स्वामी समर्थ. जानेवारी महिन्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि सौभाग्यवती स्त्रियांसाठी हा सण अतिशय खास सण असतो, कारण सौभाग्यवती स्त्रिया ज्या आहेत तर त्या मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करत असतात. आता हळदी कुंकू करताना कोणते वाण द्यावे, कोणते वाण चुकूनही देऊ नये, पहिल्या संक्रांतीला कोणते वाण द्यायचे आहे, त्याचप्रमाणे पहिली पाच वर्षे वाण स्वरूपामध्ये आपण काही ठराविक वस्तूच द्यायच्या असतात, तर या वस्तू कोणत्या आणि कोणत्या चुका आपण करू नयेत अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मकर संक्रांतीपासूनच उत्तरायण हे सुरू होते, म्हणजे सूर्य जो आहे तर तो मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. महाराष्ट्राप्रमाणेच इतर राज्यात सुद्धा हा सण साजरा केला जातो. तीन दिवसांचा असा हा सण असतो. पहिला दिवस भोगीचा, दुसरा दिवस संक्रांत आणि तिसरा दिवस तो म्हणजे किंक्रांतीचा दिवस, जो करिदिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. सुवासिनी स्त्रिया ज्या आहेत तर त्या एकत्र येऊन हळदी कुंकू साजरे करत असतात. आता धावपळीमुळे प्रत्येकीला मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करणे शक्य होत नाही, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केली जाते, त्याचप्रमाणे वौसा पूजला जातो, वौसा घेतला जातो, मंदिरामध्ये जाऊन देवांना ओवसलं जातं आणि अशा या सर्व धावपळीमध्ये हळदी कुंकू करणे हे शक्य होईलच असे नाही. त्यामुळे रथसप्तमीपर्यंत आपण कधीही हळदी कुंकू जे आहे तर ते करू शकतो. स्त्री जी आहे तर ती आदिशक्ती आहे आणि हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपण आदिशक्तीची पूजाच करत असतो. हळदी कुंकवाला आपल्या हिंदू धर्मामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचे स्थान आहे. ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींना श्रद्धापूर्वक हळदी कुंकू लावणाऱ्या स्त्रीला सौभाग्याची प्राप्ती होते. हळदी कुंकवाच्या निमित्ताने एक स्त्री ही दुसऱ्या स्त्रीमधील देवत्वाची पंचोपचारातून पूजा करत असते. हळदी कुंकू लावणे म्हणजे एका जीवाकडून दुसऱ्या जीवातील स्त्री दुर्गाची शक्ती जागृत करणे आणि तिला भक्तिभावाने आवाहन करून तिची कृपादृष्टी संपादन करणे होय. या निमित्ताने महिला एकत्र येतात, एकमेकींना हळदी कुंकू देत असतात, त्याचप्रमाणे वाण स्वरूपामध्ये भेटवस्तू देत असतात, बोरांनी ओटी जी आहे तर ती भरत असतात. परंतु काही वस्तू या चुकूनही वाण म्हणून देऊ नयेत, अन्यथा दुष्परिणामांना आपल्याला सामोरे जावे लागत असते. आता हळदी कुंकू का करावे, तर हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपण आपल्या घरी ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत, त्याचप्रमाणे ज्या विधवा आहेत, तर अशा सर्व स्त्रियांना बोलवावे. असं अजिबात नाही की विधवा आहेत म्हणून त्यांना हळदी कुंकवाचा मान नाही, कारण आपण जेव्हा जन्माला येतो तर त्यानंतरच आपण हळदी कुंकू जे आहे तर ते लावत असतो.
त्यामुळे सौभाग्यवती स्त्रियांबरोबरच विधवा ज्या आहेत तर त्यांनासुद्धा आपण हळदी कुंकवाचा मान जो आहे तर तो द्यायलाच हवा. आता यामागे सायंटिफिक रिझन काय आहे तर जिथे आपण कुंकू लावतो किंवा टिकली लावतो तर त्या ठिकाणी ॲक्युप्रेशरचे खूप फायदे आहेत. यामुळे काय होतं तर डोकेदुखी कमी होते, त्या ठिकाणी अनेक रक्तवाहिन्या असतात त्यामुळे दृष्टी सुधारते, त्वचेचे आरोग्य सुधारते, ताणतणाव दूर होतात, आपले कॉन्सन्ट्रेशन वाढते, आपली एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती आपली सुधारते आणि म्हणून हे हळदी कुंकू आवर्जून करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी ब्रह्मांडाची चंद्रनाडी ही कार्यरत झाल्याने सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडामध्ये रजतत्वात्मक लहरी ह्या जास्त प्रमाणामध्ये असतात आणि म्हणून या काळामध्ये हळदी कुंकू करणे हे जास्त लाभदायी असते. प्रत्येक स्त्रीला आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे, आपल्या पतीची प्रगती व्हावी तर असे वाटत असते. कारण आजची जी स्त्री आहे तर ती कितीही मॉडर्न असली तरीसुद्धा सणावाराला ती हळदी कुंकू लावायला विसरत नाही. सण असतील, उत्सव असेल, धार्मिक विधी असतील, पूजापाठ असतील तर यामध्ये ती अगदी आनंदाने सहभागी होत असते आणि हळदी कुंकू लावत असते. खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये आजही एकमेकींना हळदी कुंकू लावण्याची जी पद्धत आहे तर ती निरंतर आहे. तर असं हे हळदी कुंकू कधी केलं जातं तर मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण हे हळदी कुंकू करू शकतो. फक्त किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करू नये. आता धर्मशास्त्रामध्ये असं कुठेही सांगितलेलं नाही की किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करू नये. काही भागांमध्ये किंक्रांतीला सुद्धा हळदी कुंकू केले जाते, परंतु किंक्रांत जी आहे तर त्याला आपण संक्रांतीची कर म्हणत असतो, म्हणून शक्यतो आपल्याला या दिवशी हळदी कुंकू करणे हे टाळायचे आहे. बऱ्याच वेळेला हा प्रश्न येतो की आता यंदा संक्रांत पिवळ्या रंगावरती आहे, मग संक्रांतीनंतर जेव्हा आपण हळदी कुंकू करणार तर त्यावेळेला आपण पिवळ्या रंगाची साडी घालू शकतो का? तर नक्कीच आपण पिवळ्या रंगाची साडी घालू शकतो. फक्त संक्रांतीच्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नसतात, कारण असं म्हटलं जातं की संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे तर त्या रंगाचे वस्त्र आपण जर संक्रांतीच्या दिवशी परिधान केले तर आपल्यावरती संक्रांत येते. संक्रांत येते म्हणजे काय तर आपल्या जीवनामध्ये अडचणी येतात, संकट येतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. इतर वेळेला आपण पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती हळदी कुंकू करताना नक्कीच नेसू शकतो. आता संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू का केले जाते तर हा जो काळ आहे तर तो तेजाला पुष्टी देणारा असतो आणि रथसप्तमीनंतर तेजाचे प्रमाण जे आहे तर ते कमी कमी होत जाते, त्यामुळे नकारात्मकतेचे प्रमाण वाढते आणि म्हणून आपल्याला जे काही पुण्य मिळणार असतं तर त्याचं फळसुद्धा आपल्याला कमी मिळते. म्हणून रथसप्तमीपर्यंत आपल्याला हे हळदी कुंकू करायचे आहे. आता हळदी कुंकू करण्याचे पाच पंचोपचार आहेत, तर ते कोणते हे आपण अगोदर पाहूया आणि त्यानंतर कोणते वाण देऊ नये तर हे आपण पाहूया. आता पाच पंचोपचारांपैकी एक म्हणजे अत्तर लावणे. जेव्हा आपल्या घरी सौभाग्यवती स्त्रिया येतात तर त्यांना आपल्याला अत्तर लावायचं आहे. यामुळे काय होतं तर स्त्रीमधील देवीचे तत्व जे आहे तर ते कार्यरत होते. अत्तरातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधामधून देवतेचे तत्व प्रसन्न होऊन अल्प कालावधीमध्ये कार्य करते, म्हणून अत्तर लावायचं आहे. त्यानंतर गुलाब पाणी शिंपडायचं आहे.
वायुमंडळातील सूक्ष्म लहरी ज्या आहेत तर त्या यामुळे कार्यरत होतात आणि वातावरण शुद्ध होते. त्यानंतर तिसरा पंचोपचार आहे तो म्हणजे हळदी कुंकू लावणे. हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे. यानंतर ओटी भरणे. ओटी भरणे म्हणजे स्त्रीच्या मातृत्वाचा आपल्या संस्कृतीने केलेला गौरव आहे. ओटीचं जे साहित्य असतं तर ते अखंडता, अक्षयता, सौभाग्यदायक, विघ्न निवारक आणि आरोग्यदायी साहित्य मानलं जातं. आता मकर संक्रांतीच्या वेळेला ओटी जी आहे तर ती बोरांनी भरली जाते. आणि पाचवा पंचोपचार आहे तो म्हणजे वाण देणे. वाण म्हणजे काय तर भेटवस्तू. वाण देताना दुसऱ्या जीवातील देवतेला तन मन धनाने शरण येणे होय. वाण देताना काय करायचं आहे, ते वाण जे आहे तर ते झाकून दिलं जातं. आपलं वाण उघडं पडू नये असं म्हटलं जातं, कारण वाण जर उघडं पडलं तर आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी अडचणी निर्माण होत असतात. म्हणून वाण देताना नेहमी जी काही भेटवस्तू आपण देणार आहोत तर त्याला साडीच्या पदराच्या टोकाचा आपल्याला आधार द्यायचा आहे आणि ते वाण जे आहे तर ते द्यायचं आहे. आता सौभाग्याच्या वस्तू वाण म्हणून देणे हे शुभ मानले जाते, परंतु पहिल्या संक्रांतीला मात्र आपल्याला कोणती वस्तू वाण द्यायची आहे तर कुंकवाची जी डबी आहे तर तीच वाण स्वरूपामध्ये द्यायची आहे. फक्त ही डबी रिकामी न देता त्यामध्ये कुंकू भरून द्यायचं आहे. ज्या नवविवाहित आहेत, ज्यांची पहिलीच संक्रांत आहे त्यांनी कुंकवाची डबीच वाण म्हणून द्यायची आहे. दुसऱ्या वर्षी काचेच्या हिरव्या सहा बांगड्या वाण म्हणून द्यायच्या असतात. तिसऱ्या वर्षी कंगवा, चौथ्या वर्षी आरसा द्यायचा असतो आणि पाचव्या वर्षी काय करायचं, ज्यांची पाचवी संक्रांत आहे त्यांनी नारळ फोडायचा. नारळाची एक वाटी आपल्याकडे ठेवायची आणि एक वाटी जी आहे तर ती सौ आपल्या घरी ज्या ज्या सौभाग्यवती आपण बोलवलेल्या आहेत तर त्यांना द्यायची. म्हणजे प्रत्येक सौभाग्यवतीला जेव्हा आपण नारळ देणार त्यावेळेला एक नारळ फोडायचा, तिला हळदी कुंकू लावायचं, तिला अर्धी वाटी द्यायची, अर्धी वाटी आपल्याकडे ठेवायची. तर अशा प्रकारे आपल्या घरी जेवढ्या सौभाग्यवती आलेल्या आहेत तर त्यांना अर्धी अर्धी वाटी द्यायची आहे. आता आपल्याकडे ज्या आपण वाट्या ठेवलेल्या आहेत तर त्याचा आपल्याला गोडाचा प्रसाद बनवायचा आहे. ज्यांची पहिली पाच वर्षे होऊन गेलेली आहेत तर त्यांनी आपल्या इच्छेप्रमाणे वाण जे आहे तर ते द्यावे. आपण सौभाग्याच्या वस्तू म्हणजे मेहंदीचा कोन असेल, नेलपेंट असेल, बिंदी, त्यानंतर टिकलीचं पॉकेट, त्याचप्रमाणे नथ असेल, अशा वस्तू, जोडवी, मंगळसूत्र अशा वस्तूसुद्धा वाण म्हणून देऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये किचनमध्ये ज्या उपयोगात येणाऱ्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा वाण म्हणून देऊ शकतो. परंतु चुकूनही आपल्याला काही वस्तू वाण म्हणून द्यायच्या नाहीत. त्यामध्ये तर ते म्हणजे धारदार वस्तू आपल्याला द्यायच्या नाहीत. चाकू, सुरी, कात्री, नेलकटर, सुई अशा वस्तू दिल्याने काय होतं तर नात्यामध्ये मतभेद निर्माण होतात. प्लास्टिकच्या वस्तू दिल्यामुळे वास्तुदोष निर्माण होतात, त्यामुळे प्लास्टिकच्या वस्तू देऊ नयेत. त्याचप्रमाणे चामड्याच्या वस्तूसुद्धा चुकूनही वाण म्हणून आपल्याला द्यायच्या नाहीत.